गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मंगळवेढा शहर तालुक्यात सध्या युवक नेते भगीरथ भालकेंच्या जनआशीर्वाद यात्रेस मिळत असलेल्या प्रतिसादाची मोठी चर्चा होत असून भगीरथ भालके आक्रमक भाषणाने विद्यमान आमदार समाधान आवताडे यांच्या विकास कामांच्या दाव्याचा समाचार घेताना दिसून येत आहेत. तर याचवेळी विविध गावात भेटी देत ग्रामस्थांशी संवाद साधताना ग्रामस्थ देखील आपल्या परिसरातील समस्या मांडताना दिसून येत आहेत. हुन्नूर येथून बिरोबा देवास नारळ फोडून सुरू झालेल्या जनआशीर्वाद यात्रेस मिळणारा प्रतिसाद पाहता आगामी विधानसभा निवडणुकीसाठी जनता हाच पक्ष अशी भूमिका घेत मैदानात उतरलेले भगीरथ भालके हे विरोधकांसमोर मोठे आवाहन ठरणार आहेत असेच म्हटले जात आहे. गुरुवार दिनांक 19 सप्टेंबर रोजी मंगळवेढा तालुक्यातील चिखलगी येथे बोलताना पहा काय म्हणाले भगीरथ भालके.
ऑफिसवरती घेऊन जाऊन त्या ठिकाणी नानांनी दाखवून दिलेला आहे. मग का लोकप्रतिनिधी आज बोलायला तयार नाहीत, सांगायला तयार नाहीत? मग 3000 कोटी तुम्ही निधी जर मानला म्हणून सांगत असाल, कुणाला तुम्ही 3000 कोटी त्या ठिकाणी निधी दिला? गावोगाव गेल्यानंतर अनेक त्या ठिकाणी प्रमुखांच्या समस्या आहेत. अनेक तरुणांनी उठून सांगितलं, गावाची नाव घ्या म्हणलं तर सांगतो, सुटी गाव असेल, त्या ठिकाणी आसबेवाडी असेल किंवा हुन्नूर परिसरातल्या अनेक गावात गेल्यानंतर तिथल्या तरुणांनी सांगितलं की आम्ही 6-6 महिने वर्ष झालं रस्ता मागतोय. 6 महिन्यापासून म्हणजे लोकसभेच्या इलेक्शनच्या अगोदरपासून आमच्या गावाकडे येणारे रस्ते उकरले, 6-6 महिने केले नाही. 2 महिन्यापूर्वी आम्ही कालवा केल्यानंतर केला आणि पहिल्या पावसात, महिन्या 1.5 महिन्यापूर्वी पहिल्या पावसात आता केलेला रस्ताचा रस्ता वाहून गेला. सुटीत तेच सांगितलं, आसबेवाडीत तेच सांगितलं, निंबोणी भागात देखील तेच आहे. बाळवणीकडे गेल्यानंतर सुद्धा लोकांनी सांगितलं, खोमनाळ ते बाळवणी निंबोणी हा रस्ता, आज रस्त्याची परिस्थिती काय आहे, किती दिवसापूर्वी केला? मग मी विचारलं त्या लोकांना, तिथल्या नागरिकांना, प्रमुखांना, का तुम्ही तक्रार केली नाही? त्यांनी विचारलं तक्रार कुणाकडे करायची? मी म्हणलं तक्रार लोकप्रतिनिधीकडे करायला पाहिजे. पण त्यांनी जेव्हा सांगितलं की ह्या ज्या रस्ते जिथे वाहून गेले, खराब झाले, त्यांचा ठेका जर लोकप्रतिनिधीच्या आमदारांच्या एजन्सीच्या जर नावावर असेल तर कोण त्या ठिकाणी आपल्याला न्याय देणार आहे? आज तालुक्यातले कुठल्याही भागाकडे जाणारा रस्ता तुम्ही काढा, त्या ठिकाणी 60% अधिक रस्ते हे थेट आमदारांच्या एक स्वतःच्या एजन्सीच्या नावावर आहेत आणि राहिलेले 30 ते 40% रस्ते हे इतर त्या ठिकाणी बगल बच्चांच्या नावावरती त्या ठिकाणी रस्ते दिले. मग तो रस्ता फुटला, तुटला, वाहून गेला, खराब झाला तर त्या ठिकाणी आपण भांडायचं कुणाला, बोलायचं कुणाला? या अगोदरच्या 11 वर्षाच्या काळात त्या ठिकाणी अशा पद्धतीची अडचण आली तर लोकप्रतिनिधी नानांच्याकडे सांगितला तर सार्वजनिक बांधकाम विभागाचा अधिकारी पुढे बोलवून ठेकेदार जो कोणी असेल ते समोर उभा करून त्या बाबतीत त्या ठिकाणी विचारणा केली जायची. चूक असेल तर अधिकाऱ्याला धारेवरती धरण्याचे काम मग जिल्हा परिषदचं असेल किंवा सार्वजनिक बांधकाम विभागाचं असेल किंवा कोणत्याही खात्यातल्या त्या ठिकाणी काम असेल तर ते लोकप्रतिनिधी म्हणून करण्याची भूमिका नानांच्या माध्यमातून होत होती. आज चिखलगी गावातल्या त्या ठिकाणी गावोगाव जाऊन सांगतायत की लोक अगोदर काय मिळालं, अगोदर त्या ठिकाणी काय दिलं, अगोदर नानांच्या माध्यमातून काय दिलं जर हे विचारत असतील तर माझ्याकडे 2009 ते 2021 चा या चिखलगी गावासाठीचा नानांच्या माध्यमातून दिलेला फंड असेल आणि मी हे वाचून दाखवण्यापेक्षा पुढे जे दिसते ते आपल्याला सभा मंडप असेल, हायमास्ट असतील, या भागातल्या शेतकऱ्यांना न्याय मिळावा म्हणून आपल्या ओढ्यावरती आपल्या या भागात जवळजवळ 11 बंधारे त्या ठिकाणी नानांच्या माध्यमातून दिले. आणि आज 11 बंधाऱ्यामध्ये पाणी साचल्यानंतर माझ्या भागातल्या शेतकऱ्यांच्या त्या ठिकाणी विहिरी असतील, बोर असतील, भागातल्या शेतकऱ्यांना आज पाण्यासाठी त्या ठिकाणी अनेक जणांच्या समस्या अडचणी त्या ठिकाणी सोडवण्याची भूमिका व्यक्त केली. आणि कुणाला बघायचं असेल, कुणाला विचारायचं असेल तर ही यादीच्या यादी अख्खी माझ्या हातामध्ये आहे. या चिखलगी गावासाठी नानांच्या माध्यमातून काय काय दिलं आणि एकीकडं मी पुराव्यानिशी उदाहरणानिशी त्या ठिकाणी समोर येऊ शकतो. पण मी काल गावोगाव फिरत असताना बंधून एक प्रकार घडला. आपल्या फेसबुक व्हॉट्सअपवरती त्या ठिकाणी ती क्लिप फिरते आहे. पुढच्या आमदारांच्याकडून सध्या एक क्लिप फिरते आहे. खोमनाळमध्ये त्या ठिकाणी जात असताना, खोमनाळमध्ये बोलत असताना सागर नागणे नावाच्या एका युवकाने त्या ठिकाणी मला माझं बोलणं झाल्यानंतर प्रश्न उपस्थित केला. त्या माझ्या मित्राचं नाव आहे त्या ठिकाणी सागर नागणे. त्या सागर नागणेनं विचारलं, त्या ठिकाणी तुम्ही म्हणताय सध्याच्या आमदारांनी फंड दिलाय म्हणून, दिलाय का नाही? तर 18 कोटीचा निधी गावाला दिलाय म्हणून सांगितलं. मी पण जरा आश्चर्य केलं, 18 कोटीचा निधी म्हणलं अभ्यास तर करूया. 24 तासाच्या आत त्या खोमनाळ गावाची यादी काढली बघून काय काय दिले त्या ठिकाणी वेगवेगळ्या भूमिकेतून ती यादी काढली. त्या कामामध्ये जवळजवळ पहिलं महत्वाचं त्या ठिकाणी आहे, त्या गावाचं आराध्य दैवत आहे कामसिद्ध देवस्थान.
त्या कामसिद्ध देवस्थानाला 2 कोटी रुपये निधी दिला म्हणून या आमदारांनी त्या ठिकाणी स्वतःच्या यादीला नाव लिहून घेतलं. पण त्या गावातल्या लहानातल्या लहान बाळापासून ते वडीलधाऱ्याला जर जाऊन विचारलं, कामसिद्ध मंदिर तीर्थक्षेत्राच्या क वर्गात घेऊन नानाने 30 लाखाचा सगळ्यात पहिल्यांदा निधी दिला आणि तीर्थक्षेत्राच्या ब वर्गात कुणी निधी दिला म्हणून जर सांगितलं तर मी सुद्धा सांगायची गरज नाही. त्या गावातला सर्वसामान्य नागरिक म्हणेल की कामसिद्ध मंदिराचं ते देवस्थान तीर्थक्षेत्राच्या ब वर्गामध्ये नानाने त्या ठिकाणी समाविष्ट करण्याचं काम त्या ठिकाणी केलं आणि मग त्याला 2 कोटीचा निधी ब वर्गामध्ये समाविष्ट केला असल्यामुळे त्या ठिकाणी होऊ शकतं. त्या मित्रानं मला 11 कोटीचा हिशोब दिला. त्यांनी 11 कोटीच्या हिशोबामध्ये सगळं वाचलं. त्यांचं वाचून लिहून त्या ठिकाणी 11 कोटी 1 लाखापर्यंत झालं. पण त्यात लिहिलंय काय काय माहित आहे? आरोग्य केंद्र उपकेंद्राला त्या ठिकाणी कामाचं स्वरूप आरोग्य सुविधा योजनेमधून दिलेलं काम, खोमनाळ हिवरगाव रस्ता पंतप्रधान मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमधून त्यांनी दिलं म्हणून सांगतात. पण नानांनी मंजूर केलेला 18-19च्या काळातला तो रस्ता आहे. त्या ठिकाणी 19ला मंजुरी झाली. 19ला मंजुरी झाल्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर त्यावेळी कोरोना काळात काम त्या ठिकाणी होऊ शकलं नाही. पण त्या रस्त्याला जर पत्र कोणाचं असेल तर भारत नानाच्या मंजुरीचं पत्र आहे, मी त्या ठिकाणी सगळ्या लोकांना दाखवू शकतो, मी समोर येऊन बोलू शकतो.